केंद्र सरकारने लागू केलेला Hit And Run कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी nanded जिल्ह्यातील खासगी वाहन चालकांनी स्टेअरिंग छोडो आंदोलन करत मंगळवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. केंद्र शासनाने लागू केलेल्या अन्यायकारक कायद्यामुळे खासगी वाहन चालक वाहन चालवायला तयार नाहीत. त्यामुळे Hit And Run कायदा तत्काळ रद्द करावा अशी मागणी वाहन चालकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
कडकडीत बंद पाडणार आहोत. आज हे पोलीस प्रशासन आम्हाला सरकार पोलीस प्रशासनाला समोर करत आहे. आम्ही कोणालाही भिणार नाही, कारण की आमची एक दिवसाची कमाई आम्हाला पूर्ण गेली. हे एवढे एवढे लाख रुपये दंड कसे भरणार? कारण की हा चालक एक जीवावरची एक कोणती वस्तू म्हणजे एक प्राणी पण गेला तर त्याला मारू शकत नाही. हे सरकारला कोणत्या दिशामध्ये काय पागल झाली हे कळत नाही. तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालू राहणार नाही. यांना आमचा पाठिंबा आहे टायगर संघटनेच्या वतीने आणि हे साखळी उपोषण हे वाढणार आहे.
लागू करायची गरजच ना आली नसते. हे कर सगळ्याला घेऊन चालतो आणि सगळ्याच्या सुख दुःखामध्ये साथ येतो, तर हे त्यांना नाही समजत, म्हणून आज ह्या ठिकाणी आम्ही उपोषणला बसलेला आहे.
एकूण किती जण उपोषणाला बसलेत व किती दिवस उपोषण चालणार आहे?
एकूण दोन आम्ही अमर उपोषणला दोघ जण बसलेले आहेत.
ओके, साधारणतः उपोषण किती दिवस चालेल?
उपोषण आता बेमुदत उपोषण आहे. आणि दुसरी गोष्ट, कायदा जर मागं नाही घेतला तर आम्ही मरून जाईल, पण मागं हटणार नाही.
Okay okay.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.